का बरं हॉस्टेलला टाकायचं तुला?
ते मला मारते म्हणून.
बघ किती वाजलेत आता न? तू त्याला झोपू देत नाही. दहा वाजलेत. हं, तू पण झोपत नाही, त्याला पण झोपू देत नाही, त्याला सारखं मारती. कुठं मारलं तुला आता?
डोळ्याला, डोळ्याच्या आत.
का असं करते आगाऊपणा? जाऊ दे का दादाला हॉस्टेलला? हां, मग कोण खेळणार तुझ्यासोबत? मग ती एकटीच राहू दे का ती हॉस तू हॉस्टेलला गेल्यावर? मग तिला जीव कोण लावणार?
तू.
आणि तू तिचा मोठा दादा नाही का? का नाही सांभाळणार तू तिला? का नाही सांभाळणार?
तू मारते तर.
अहो, लहान आहे ना ती, तिला काय कळतं का? मग तू समजून घ्यायचं ना तिला. बघ बर, बघ त्या बघ, मारू नको. तुला मी झोपायला सांगितलंय ना. कसे झाले डोळे झोपीने? आहे का झोपती का? दादा झोप तू, तू झोप, तू झोप, तिला बोलू नको आता अजिबात. हा, तिला नाही बोलायचं. हं. हे नाही झोपत. हे आगाव आहे, आगाव पोरगी. कशी बघते अजून हे का? किती नाटकं करती. आगाव आहे आगाव. लहान असून सारखं त्याला मारती, सारखं त्याला मारती. तुला झोपायला सांगितलं ना? गाय गाय कर, गाय गाय कर, झोप चल.
वल्ल झाला हात.
बरं झोप, झोप, झोप. ती नाही झोपत, झोप तू, झोप. आता पप्पा येऊ दे घरी, मग बघ तिचं नाव कसे सांगते पप्पाला. पप्पा आल्यावर बघ तिचं नाव कसे सांगते. ती लय आगाऊपणा करायला लागली. अशी ऐकते अजून, कान देऊन ऐकते सगळं.
<laughs> कशी मान करती. काय तू तिचं नाव ना स्वामींना सांगा उद्या. हां, काय म्हणणार स्वामींना? स्वामी
स्वामींना हिला सांगा.
हां, हिला सांगा बरं. हां बघा आता ती स्वामी आईला नाव सांगते तुझं. बस आता झोप. तू हसू नको, अजिबात हसू नको. तुला मी झोपायला सांगितलं. य स्वामिनी, ए स्वामिनी, <laughs> कशी हसती स्वामिनी, ए स्वामिनी. वैताग आला स्वामिनीला, वैताग. वैताग कसा येतो? वैताग, वैताग आला, वैताग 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 आला. वैताग कसा आला? वैताग वैताग वैताग. दादाने वैताग दिला स्वामिनीला, वैताग दिला दादाने, वैताग दिला, वैताग दिला, वैताग. बर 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 बर, हां बर, हां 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 हां. काय झोप, चल झोप तू, तू झोप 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 ग. <laughs> काय नाक दाखवती, नाटक करते, कशी आगाऊपणा करते. हा झोप म्हणलंय तुला मी. हो झोप आली बघ बर, झोप आली रे बाळाला. झोप झोप, चल झोप, चल झोप पटकन, झोप झोप झोप. लय आगाव आहे, लय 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 आगाव आहे लय. तर कशी झोपला आता शांत आता. हं, झोप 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 हां झोप, हां झोप. दादा तिला झोपव रे, झोपव तिला. हां झोपव झोप. बरं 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 बरं, हां बरं, नाही हाय नको नको हात लाव रे तिला. बरं नाही, हां हां मारेल बरं का ती. बसत झोप तू आता, तू डोळे बंद कर नाही तर मारेल ती बघ तुला. झोप.
आता त्याच्याकडेच बघत बस हं. आता झोपू नका, आता बघ त्याच्याकडेच. स्वामिनी, अय स्वामिनी, अगं झोप ग. कशी बसली तर कशी नाटके करते. तू झोप ना.
सांग तिला.
नाही मारत ती, झोप तू. काढू का पट्ट्या? अय स्वामिनी, काय झाले? काय? अय स्वामिनी, बांगड्या बघा आमच्या बांगड्या कशा आहेत बांगड्या. तसं नाही करायचं, काढ हात, काढ, झोप. त्या बघ, हात काढ, काढ हात, हात काढ, काढ हात, हात काढ, हात काढ. हां स्वामिनी, हात काढ. स्वामिनी, स्वामिनी, झोप. चल, बघ बघ बघ, दादा दादा झोपला आता. आणि चला चला झोप आता, चला.